प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 23 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे सगळेजण आता अभिषेकची वाट पाहत असतात किंवा अभिषेक कसा येणार आहे, कधी येणार आहे याबद्दल चर्चा चालू असते. आता इकडे इंद्रा सांगत असते, काय ग कोमल, कधी अभिषेक येतोय, काही बोलला का तुला? यावरती कोमल म्हणते, नाही तसं काही फारसं बोलणं झालेलं नाहीये, पण तो येईल तेव्हा मला करेल कॉल. असं म्हणत अभिषेकबद्दल बोलणं चालू असताना इकडे आता दारावरची बेल वाजते आणि एक कुरिअरवाला पार्सल घेऊन येतो. हे पार्सल सागरच्या एका मित्राचं नवीन दुकान उघडलेलं असतं. त्या दुकानामधली बरीच सारी आपल्या फॅमिलीसाठी खरेदी केलेली असते आणि ती खरेदी आलेली असते. सागर ते घेतो आणि दार बंद करतो. इतके सगळे गिफ्ट्स बघितल्यावर ती कोमल खूप खुश होते. दादूस मला गिफ्ट, मला हे इतके सगळे गिफ्ट. यावरती लकी चिडतो आणि काय चाललं दादूस तुझं, म्हणजे तिचं लग्न ठरलं म्हणून तिला इतके गिफ्ट आणि आम्हाला काहीच नाही. मुक्ता म्हणते, लकी काय बोलतोयस तू, लग्न ठरलेलं नाहीये. यावरती इंद्रा म्हणते, अगं ठरलं नाही तर काय, ठरलं नाही तर ठरणार. आता मुक्ता जितकं हे लग्नाबद्दल अलर्ट राहण्याचा प्रयत्न करत असते तितकेच बाकी सगळे घरातले इतके गाफील राहत असतात की लग्न झालं, लग्न होतंय किंवा लग्न ठरलंय असं ठामपणे ठरवून मोकळे झालेले असतात. त्यावरती इकडे आता इकडे सागर सांगायला लागतो, ऐका तरी, हे गिफ्ट एकट्या कोमलसाठी नाहीये, घरातल्या प्रत्येकासाठी गिफ्ट आहे. माझ्या मित्राने नवीन कॅफे उघडलेला आहे ना, म्हणजे नवीन त्याने आता एक स्टोअर उघडले ना, तिथून मी सगळ्यांसाठी काही ना काही मागवले. असं म्हणत सागर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या नावाचं गिफ्ट देतो. इकडे सगळेजण खूप खुश होतात. मुक्ताला पण सागरने गिफ्ट दिलेलं असतं आणि सागर मुक्ताला सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये मी तुमच्यासाठी शोधून अगदी इतक्या ऑप्शनमधून शोधून तुमच्यासाठी हे गिफ्ट आणलेलं आहे. मुक्ता खूपच खुश होते आणि सागरचं गिफ्ट पाहायला खूप एक्सायटेड असते. प्रत्येकजण एक्सायटेड असतो, आपलं गिफ्ट फोडत असतो, आपलं गिफ्ट पाहत असतो. स्वाती म्हणते, खरंच खूप छान साडी आहे हं ही, असं म्हणत स्वाती पण खूप इम्प्रेस होते. आणि आता स्वाती, इकडे कोमल, इंद्रा सगळ्यांना आपापली गिफ्ट आता आवडलेली असतात. आणि त्याच वेळेला मुक्ता गिफ्ट उघडून बघते. मुक्ता गिफ्ट उघडून बघते आणि त्याच्यामध्ये असलेली एक वेगळाच नाईट ड्रेस पाहून मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो. आता घरच्यांच्या समोर हा नाईट ड्रेस आपण दाखवू शकत नाही हे तिला माहिती असतं, म्हणून ती पटकन तो नाईट ड्रेस बंद करून टाकते. यावरती सागर म्हणतो, आवडलं का? अहो तुम्हाला काय सांगू, मी किती किती शोधून तुमच्यासाठी हे घेतलेलं आहे म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, किती शोधून तुम्ही हे घेतलात? सागर म्हणतो, हो तुम्हाला आवडलं ना? मुक्ताला आता नाही म्हणता येतच नसतं, कारण आता काय म्हणू, काय ह्यांनी हे म्हणून गिफ्ट घेतलेलं आहे, असं काहीही न म्हणता ती सांगते, हो आवडलं. त्यावर ती इकडे आता स्वाती म्हणते, बघू ना मुक्ता.
तुला दादूसने काय दिलंय ते. यावरती मुक्ता म्हणते राहू दे की आपण नंतर बघू. यावरती आता इकडे स्वाती म्हणते नाही नाही दाखव की मुक्ता, काय स्पेशल गिफ्ट आहे, आम्हाला दाखवायचं नाहीये का तुला? असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते नाही नाही तसं काही नाहीये. तर सागर म्हणतो काय झालं तुम्हाला, इतकं काय झालं गिफ्ट न दाखवायला, ते काय हे काय गिफ्ट आहे? असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये तो बॉक्स घेतो, बॉक्स घेऊन तो बॉक्स उघडतो. बॉक्स उघडल्यावरती आता मात्र त्याच्यामध्ये असलेला नाईट ड्रेस सागरच्या स्वतः हातात आल्यावरती तो गडबडतो आणि हे काय, सागर आता स्वतःच पाहत बसतो, तो स्वतःच कन्फ्यूज असतो की हे काय बघतोय मी सगळं, आणि त्याला आता जरा विचित्र वाटतं आणि पटकन तो ड्रेस तो तिकडे ठेवणार तर मुक्ता येते, मुक्ता तो ड्रेस हातातनं काढून घेते आणि काय चाललंय तुमचं सागर असं म्हणत तो ड्रेस आपल्या हातात ठेवते. यावर ते सागर म्हणतो हे काय आहे? मुक्ता म्हणते तुम्हीच तर म्हटलात ना तुमच्यासाठी शोधून शोधून गिफ्ट आणलंय, तेच शोधून गिफ्ट आणलेलं आहे हे. सागर म्हणतो नाही नाही हे गिफ्ट नव्हतं मी आणलं. यावरती इंदिरा म्हणते सागऱ्या अरे तुझी लक्षणं मला काही ठीक दिसत नाहीयेत. सागर म्हणतो मम्मी तू पण, अगं खरंच सांगतोय हे गिफ्ट मी आणलंच नव्हतं. यावरती स्वाती म्हणते होतं रे दादूस असं कधीतरी, जेव्हा दोन माणसं एकमेकाच्या एक्स्ट्रीम प्रेमात असतात ना तेव्हा या अशा गोष्टी होतच असतात, तू कशाला टेन्शन घेतोयस, असं काहीही नाहीये, या सगळ्यामध्ये या अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात असं म्हणत इकडे आता स्वाती इकडे बोलत असते आणि या सगळ्यामध्ये तो आता एकदम ऑकवर्ड होतो. त्यावरती मुक्ता म्हणते वेड लागले का तुम्हाला, काय करताय तुम्ही हे सगळं, हे का आणलं माझ्यासाठी गिफ्ट? यावरती सागर म्हणतो शपथ आई शपथ घेऊन सांगतो, अहो हे गिफ्ट मी तुमच्यासाठी आणलंच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते काय बोलताय तुम्ही? यावरती सागर म्हणतो अहो मी तुमच्यासाठी सिल्कची साडी आणली होती. यावरती मग मात्र टोमणा मारत इकडे आता मुक्ता म्हणते मग काय येता येता ती सिल्कची साडी अटली का असं म्हणत मुक्ता सागरला दम देत असते, दोघं भांडत असतात. स्वाती म्हणते मुक्ता गा असू दे की, होत असतं असं, दोन माणसं एकमेकाच्या प्रेमात असली की होतं, मी बोलते ना तुला, अनुभवाचे बोल आहेत हे माझे. आणि ह्या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी आता ना छानपैकी एका वेकेशनवरती जायला पाहिजे, 2 दिवस तरी तुम्ही दोघांनी छानपैकी वेकेशनवरती जा, एन्जॉय करा आणि मुक्ता तेव्हा घाल बरं का हे सगळं असं म्हणत इकडे स्वाती अजून मुक्ताची थट्टा मस्करी करत असते. मुक्ता म्हणते स्वातीताई काय चाललंय तुमचं, अहो असं काहीही नाहीये. यावरती स्वाती म्हणते हो हो आम्हाला सगळं माहिती आहे की असं काही असतं किंवा असं काही नसतं, मला सगळं माहिती आहे बरं का मुक्ता. यावरती कोमल स्वाती सगळे हसायला लागतात. सागर आपल्या परीने सगळ्यांना समजावून सांगत असतो की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी खरंच असं काही केलेलं नाहीये, हा हे चुकून आलेलं आहे. आणि तितक्यात सागरला प्रूव्ह करण्यासाठी तिकडे आता एक कुरिअरवालाचा फोन येतो. कुरिअरवालाचा फोन आल्यावरती कुरिअरवाला सांगायला लागतो हॅलो सर, अहो माझ्याकडून खूप मोठी गडबड झालेली आहे. सागर म्हणतो काय केलंस आता तू? यावरती तो म्हणतो सॉरी सर, अहो म्हणजे एका वेगळ्या ठिकाणचं पार्सल मी तुमच्याकडे दिलं आणि तुमचं पार्सल आहे ना ते माझ्याकडेच राहिलं. झालं, सागरची सुटका होते. सागर म्हणतो बघितलं बघितलं, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे पार्सल ना मी नाही मागवलेलं आहे, हा कुरिअरवाल्याचा गोंधळ आहे. आता तरी तुमच्या मनाचा झाला का हे की या सगळ्यामध्ये मी हे काही केलेलंच नाहीये म्हणून? असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण गडबडतात आणि आता त्याच वेळेला इकडे आता सागर म्हणतो बघितलं, आणि सागर फोन स्पीकरवर टाकतो, बोला ऐका ऐका तो काय म्हणतोय ते. असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये त्याला बोलायला सांगतो, सांग तुझी काय चुकी झाली सांग. यावरती तो माणूस म्हणायला लागतो सॉरी सर, म्हणजे खरंच माझी चुकी झाली, या सगळ्यामध्ये ना तुमचं जे पार्सल होतं ते पार्सल माझ्याकडेच राहिलेलं आहे आणि आता जे माझ्याकडे मी तुम्हाला दिलेलं पार्सल आहे ते पूर्णपणे चुकीचं पार्सल आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सागर फोन स्पीकरवरती टाकतो आणि सगळ्यांना ऐकवतो आणि म्हणतो बघितलं बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, या सगळ्यामध्ये त्याने ना चुकून ते पार्सल दिलेलं आहे, तुम्हाला काहीच कळत नाहीये, तुम्ही वेड्यासारखे का बरं माझ्याशी वागताय, माझ्यावरती कोणी विश्वास का नव्हतं ठेवत. असं म्हणत सागर म्हणतो ये आता ते पार्सल आण मला. असं म्हटल्यावरती तो माणूस पटकन ते पार्सल घ्यायला येतो आणि तोपर्यंत इकडे सगळेजण खो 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 हसायला लागतात आणि आता मुक्ता पटकन ती नाईटी किंवा तो नाईट ड्रेस बॉक्समध्ये भरते आणि ते आता कुरिअरवाल्याची वाट पाहत असते. मुक्ता हसायला लागते, त्यावरती सागर मुक्ताकडे पाहतो आणि अगदी मुक्ताकडे पाहत आता तो इकडे या सगळ्यामध्ये मुक्ताकडे बघतो आणि म्हणतो खरं सांगू का तर आत्ता हे जरी चुकून आलेलं असलं तरी सुद्धा हे ना तुम्हाला मी स्वतःहून ठरवून मुद्दाम देऊ शकतो बरं का, उगाचच या सगळ्यामध्ये या भ्रमात राहू नका की मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हे गिफ्ट देणारच नाही म्हणून, असं काही नाही आहे बरं का, तुम्हाला हे गिफ्ट मी देऊच शकतो. असं म्हणत इकडे आता सागरने मुद्दामच मुक्ताला या सगळ्यामध्ये पुन्हा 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 हे सगळं बोलून ऑकवर्ड फील केलेलं असतं. मुक्ताला असते आणि सागरकडे पाहतच बसते. दोघांचं असं काय चाललंय, बाकी सगळेजण हसायला लागतात. तोपर्यंत इकडे अस्वस्थ असलेला हर्षवर्धन आता विचार करत असतो, नाही नाही या सगळ्यामध्ये आता मला रिपोर्ट येण्याची वाट पाहायला पाहिजे. एकदा का हातात रिपोर्ट आले ना की या मिहिकाचं सगळं सत्य माझ्यासमोर येईल. मिहिका जे काही वागतीये, जे काही मिहिका करते ते सगळं सत्य आता शोधल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही आहे. मला नाही वाटत की मिहिका प्रेग्नेंट आहे, कारण कोणती प्रेग्नेंट बाई आपण आपल्या पोटामध्ये बाळ आहे हे विसरून जाऊ शकते. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकतंय, काहीतरी हे होतंय की या सगळ्यामध्ये नाही, आपल्याला हे सगळं सत्य शोधून काढायला पाहिजे.
आणि त्याच वेळेला तो रिपोर्टची वाट पाहत असतो, कारण मिहिकाने खाल्लेली पपई ही त्याला सारखी सारखी आठवत असते आणि काहीतरी गडबड आहे हे जाणवत असतं. तोपर्यंत मिहिका पण अस्वस्थ असते की जर का खरे रिपोर्ट हर्षवर्धन सोबत आले तर मात्र आपलं काही खरं नाही. पण या सगळ्यामध्ये नियतीने घडवलेला चमत्कार हा काहीतरी वेगळाच असतो. इकडे मिहिकाला कल्पना नसते की नियती आपल्यासोबत काय चमत्कार घडवणार आहे आणि तोपर्यंत इकडे हर्ष वाट पाहत असतो ती रिपोर्टची, कधी एकदा रिपोर्ट येतील आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये मिहिकाचं भांडं मी फोडून टाकतोय. आणि तोपर्यंत इकडे आता मिहिका विचार करते आणि तिच्या मैत्रिणीला कॉल करते. मिहिका विचार करते की जर हर्षला खरे रिपोर्ट आले तर माझं काही खरं नाही, त्याची टॉर्चर लेवल इतकी वाढेल ना की तो मला इतका त्रास देईल की आता मला त्याच्यापासून वाचणं हे खूप कठीण जाईल. काय करू काय करू. आणि मग ज्या लॅबमधली बाई आता इकडे ब्लड सॅम्पल घेण्यासाठी आलेली असते मिहिकाच्या टेस्टसाठी, तेच आता मात्र मिहिका आठवते आणि तिकडे आता लगेचच कॉल करते. तिथे तिची एक मैत्रीण काम करत असते. मग लगेचच मैत्रिणीला कॉल करून मिहिका म्हणते, हॅलो ऐक ना, मला तुझ्याकडून एक फेवर हवा आहे. ती मैत्रीण म्हणते, बोल ना, तुला कसली टेस्ट वगैरे करायची आहे का? मिहिका सांगते, नाही, माझी ऑलरेडी टेस्ट आता तिकडे गेलेली आहे, माझ्या टेस्टसाठी मी सगळे रिपोर्ट पाठवलेले आहेत. मग ती मैत्रीण म्हणते, मग आता काय तुझं? यावरती मिहिका म्हणते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला तुझी खूप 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 मदत हवी आहे. यावरती मग मात्र मिहिकाला ती मैत्रीण म्हणते, बोल ना, कसली मदत? मिहिका सांगते, जे रिपोर्ट तुझ्याकडे आले ते चेंज करायचे आहेत. मैत्रीण म्हणते, चल ग, उगाचच काहीतरी गंमत करू नको. मिहिका म्हणते, अगं गंमत नाहीये, इथे ना माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. यावरती इकडे मैत्रीण म्हणते, हे बघ, हे एथिकली बरोबर नाही आहे ग, रिपोर्ट कसे काय मी चेंज करू शकते? यावरती मिहिका म्हणते, प्लीज, एथिकली काय बरोबर एथिकली काय चूक हे तुला सगळं नीट सांगेन. माझ्या बाबतीत जो काही एथिकली चुकीचा प्रकार झालाय तो पण सांगेन, पण प्लीज माझी मदत कर ना, माझे जे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत ते रिपोर्ट तुला पॉझिटिव्ह बनवायचे आहेत. मैत्रीण हो नाही करता करता ठीक आहे, पण तुझं काय झालंय नक्की, तू का हे सगळं करतेस हे मात्र तू मला नक्कीच सांगशील. असं म्हटल्यावरती आता इकडे मिहिका सांगते, तू काळजी करू नकोस, खरंच माझ्या बाबतीत जे घडलंय ना त्याच्यापुढे हे काहीच नाहीये, मी तुला सगळं सगळं सांगेन. असं म्हणत मिहिका या सगळ्यामध्ये मैत्रिणीला आपल्या रिपोर्ट चेंज करायला सांगते आणि मैत्रीणसुद्धा मैत्रीच्या खातर हे रिपोर्ट चेंज करायला तयार होते. आणि त्यानंतर मिहिका थोडीशी निश्चिंत होते. इकडे तोपर्यंत जे मुक्ताने काम सोपवलेलं असतं ते काम करण्यासाठी आता इकडे सगळ्यांना फोन करून मिहीर अभिषेक केणी याच्याबद्दल प्रत्येक जणांना विचारत असतो. सगळ्यात पहिले तो अभिषेक केणी ज्या कॉलेजमध्ये शिकला त्या प्रिन्सिपलला कॉल करतो. अभिजित महेश केणी असं त्या मुलाचं नाव आहे आणि त्या मुलाबद्दल इत्यंभूत माहिती पाहिजे आहे. यावर तिथे प्रिन्सिपल म्हणतात, बॅच कोणती सांगू शकाल का? यावरती आता इकडे माहीत नसल्यामुळे लगेचच सांगायला लागतो मिहीर, नाही नाही बॅच नाही माहिती, पण त्याचं पूर्ण नाव माहिती आहे, अभिषेक महेश केणी. मग आता इकडे सगळं सर्च करून प्रिन्सिपल सांगायला लागतात, नाही तसं काही त्याच्याबद्दल सस्पिशियस नाही आहे, नॉर्मल मुलगा होता आणि आता असं काही फार हुशार किंवा फार काही हे केलेलं नाही आहे, पण फार कोणती कॉन्ट्रोवर्सी पण त्याच्याबद्दल नव्हती. मिहीरला हेच ऐकायचं होतं, कारण कोमलसाठी जो मुलगा आहे तो योग्य आहे का ही जबाबदारी त्याच्यावरती सोपवल्यामुळे मिहीरला हे सगळी माहिती काढायची असते. मिहीर म्हणतो ठीक आहे, thank you sir. Mihir ही माहिती काढतो आणि त्यानंतर तो विचार करतो की फक्त इतकीच माहिती काढून आता उपयोगाचं नाहीये, या सगळ्यामध्ये तो कुठे जातो, तो काय करतो, तो कुणाला भेटतो ही सुद्धा माहिती काढणं आवश्यक आहे. मग मिशन मिहीर चालू होतं. मिहीर आता अभिषेकच्या वरती लक्ष ठेवतो, तो जिथे जिथे जाईल, तो जे जे काही करेल या सगळ्यामध्ये मिहीर त्याच्या पाठोपाठ जात असतो आणि आता त्याच्याकडे पाहत असतो. त्याच वेळेला तो एका नारळ पाणी म्हणजे सकाळचं वर्कआउट करून तो नारळ पाणी प्यायला गेलेला असतो. त्या ठिकाणी मिहीर पण येतो. तिथे एक गरीब माणूस असतो. मग तो गरीब माणूस हात पाय जोडून इकडे आता त्याच्याकडे मागत असतो नारळ पाणी. मग तो लगेच त्याला नारळ पाणी देतो आणि नारळ पाण्यावाल्याला आपले पैसे देतो आणि तो सांगतो की याला हे नारळ पाणी द्या आणि मग नारळ पाणीवाला त्याला नारळ पाणी देतो. तोपर्यंत मिहीर विचार करतो, नाही आपण विचार करतो तसा काही हा मुलगा नाहीये, हा मुलगा नक्कीच चांगला आहे. तोपर्यंत इकडे आता रिपोर्टची वाट पाहणारा हर्षवर्धनचा खूप खूप आता अंत झालेला असतो. कधी रिपोर्ट येत आहेत, कधी रिपोर्ट पाहतोय असा विचार करत आता तो असताना इकडे तोपर्यंत दारावरची बेल वाजते. बेल वाजल्यावरती रिपोर्ट हातात आलेले असतात. कधी एकदा रिपोर्ट उघडतोय, कधी एकदा मिहिका खोटी प्रेग्नेंट आहे हे बघतोय, असं त्याला झालेलं असतं. तोपर्यंत इकडे आता रिपोर्ट हातात येताच त्याचे धाबे दणाणतात, कारण रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. आता इकडे मिहिकाला वाटत असतं की हे रिपोर्ट आपल्या मैत्रिणीने पॉझिटिव्ह केलेत, पण मैत्रीण नाही, हे रिपोर्ट नियतीने पॉझिटिव्ह केलेले असतात. कसं ते आपल्याला पुढे कळणार असतं. इकडे तोपर्यंत आता इकडे त्याच्याशी तो काय करतोय अभिषेक हे सगळं पाहत असताना चैतन्य लपून छपून ज्या गोष्टी पाहत असतो त्यात त्याला अजून एक गोष्ट दिसते, ते म्हणजे ज्या वेळेला एका ठिकाणावरून अभिषेक पास होत असतो त्याच्या गाडीच्या बाहेर एक बाई येते आणि त्या बाईचा तोल जातो, ती खाली पडायला निघते. तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो. मिहीर पाहतो की इकडे अभिषेक तिला उचलतोय, तिला उठवतोय, तिला पाणी देतोय आणि ताई तुम्हाला कुठे जायचंय, मी तुम्हाला सोडतो. यावरती सांगते नको बाळा, तुम्हाला इथपर्यंत उचलून आणलंस तेच बाद झालं, आता माझी माझी मी जाईन. यावर तो म्हणतो असं कसं ताई, चला बरं मी तुम्हाला इथे नाही सोडू शकत, चला तुम्ही माझ्यासोबत. असं म्हणत तो तिला कारमध्ये बसवतो. कारमध्ये बसवून आता मात्र डॉक्टरकडे नेऊन जातो. तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. मिहीर हे सगळं पाहत असतो आणि चला म्हणजे जो काही मुलगा या सगळ्यामध्ये आपल्या मिहिकासोबत म्हणजे आपल्या आता लग्न करणार आहे कोमलसोबत तो योग्य आहे ही खात्री त्याला पटायला लागते. काही गोष्टींवरून खरंच हा मुलगा चांगला आहे हे कळतं, पण नियती आता इकडे मिहीरच्या समोर एक वेगळं सत्य आणणार असते, ज्याच्यामुळे मिहीरला याचा खरा चेहरा दिसणार असतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यामुळे हर्षला जबरदस्त धक्काच बसतो आणि तो विचार करतो, म्हणजे तो बोलतोच, हे काय मिहिकाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे, म्हणजे मिहिका खरंच प्रेग्नंट आहे असा विचार करत आता तो ते रिपोर्ट पाहत असतो. मिहिका विचार करते, thank God, माझ्या मैत्रिणीने मितालीने बहुतेक काम केलेलं दिसतंय म्हणूनच हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. Thank you, thank you so much Mitali, असं ते मनातल्या मनात आपल्या मैत्रिणीचे आभार मानत असते. पण तिला माहीत नसतं की मैत्रीण तिचं हे काम करायला सबसेल विसरलेली असते. तोपर्यंत इकडे आता तिची मैत्रीण त्या लॅबमधून बाहेर पडते. लॅबमधून बाहेर पडल्यावरती ती आता आपल्या घरी जायला निघाली असते. घरी ज्या वेळेला ती जायला निघते त्यावेळेला तिला आठवण येते, अरे बाप रे, म्हणजे माझ्याकडून खूप मोठी चुकीच झाली. म्हणजे मला मिहिकाने सांगितलं होतं की रिपोर्ट ते निगेटिव्हचे पॉझिटिव्ह करायचे आहेत. ती मला सांगत होती की प्लीज माझ्यासाठी इतकं कर, आणि मी काय केलं, मी खूप मूर्खपणा केला, मी ते रिपोर्ट निगेटिव्हचे पॉझिटिव्ह करायला विसरले. आता काय करू, काय करू, काय करू. मी लगेचच मिहिकाला फोन करून सांगते की तुझे रिपोर्ट मी बदलायचे राहून गेलेत, बघ लवकरात लवकर तुला काही करता येते का. असं म्हणत ताबडतोब ती आता फोन लावते. फोन लावून ती आता मिहिकाला हे सगळं सांगायला निघते आणि आता तिला खूपच टेन्शन येतं, काय घडलं असेल मिहिकाच्या सोबत, तिला काय कळलं असेल रिपोर्ट गेल्यावरती तिचं काय झालं असेल, तिने किती कळकळीची मला विनंती केली होती, असं म्हणत ती फोन लावते. पण मिहिकाचा फोन काही लागत नसतो. तोपर्यंत इकडे आता मिहीरने मुक्ताला कॉल केलेला असतो. मुक्ताला कॉल करून मिहीर सांगतो, वहिनी अगं म्हणजे तसं म्हणजे ह्याच्याबद्दल काही संशय घेण्यासारखं नाहीच आहे. मी बऱ्याचशा ठिकाणी चौकशी केली तरीसुद्धा प्रत्येक जण त्याच्याबद्दल सगळं चांगलंच बोलतोय. मुक्ता म्हणते तेच तर, हेच तर मला खटकतंय, असं कसं काय होऊ शकतं, प्रत्येक जण त्याच्याबद्दल चांगलं कसं काय बोलू शकतो, म्हणजे मला ही गोष्ट खूप खटकती आहे बरं का.
यावरती इकडे आता मिहीर म्हणतो, वहिनी तुझं काहीतरीच, अगं तुला काय हे गोष्ट खटकायला पाहिजे. मुक्ता म्हणते, असं कसं, कोणीतरी असेल ना की जे त्याच्याबद्दल चुकीचं बोलेल, तो काहीतरी चुकीचं करतोय असं सांगेल. यावरती मिहीर म्हणतो, वहिनी तुला असं चुकीचंच काय ऐकायचं आहे? आता माझ्याबद्दल जर कुठे तू चौकशी केलीस तर तुला चुकीचं काही ऐकायला मिळेल का? मुक्ता म्हणते, हो तुझ्याबद्दल तर नाही मिळणार. मिहीर म्हणतो, तेच तर मी तुला सांगतोय, कदाचित त्याच्याबद्दल सुद्धा चुकीचं ऐकायला काही नसेल. पण इकडे मिहीर हे बोलत असतो, तिकडे सावनी त्याच्या कारमध्ये बसत असते. सावनी त्याच्या कारमध्ये बसायला आणि मिहीर फोनवरती बोलायला एकच गाठ पडते आणि मिहीरची पाठ असल्यामुळे त्याला सध्या तरी सावनी आणि तो काय करतोय हे काही कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता तो सांगत असतो, हे बघ मी तरीसुद्धा तुझ्या म्हणण्यावरून त्याच्याकडे लक्ष ठेवणारच आहे. तुला कितीही वाटलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी त्याच्याकडे पाहणार, त्याचं लक्ष ठेवणार आणि तुला कळवणार, असं म्हणत मिहीर फोन ठेवतो. पण मुक्ताच्या मनामध्ये संशयाची पाल येत असते की नाही नाही काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी मला दिसतंय तसं नाहीये, जे दिसतंय ते खरं नाहीये, असं म्हणत तिने मिहीरला अजून त्याच्यावरती लक्ष ठेव, नक्की काय आहे हे मला कळव असं सांगितल्यामुळे इकडे आता मिहीर पुन्हा पाहायला लागतो. तर तोपर्यंत कार घेऊन अभिषेक गेलेला असतो आणि त्याच्या कारमध्ये असलेली सावनी सध्या तरी मिहीरला दिसत नाही. तोपर्यंत इकडे आता कारमध्ये बसलेली सावनी सांगते, नशीब मी वेळेवरती ऐकलं होतं की त्या मुक्ताने या सगळ्यामध्ये मिहीरला सांगितलेलं होतं की तू लक्ष ठेव म्हणून, आणि म्हणून मी तुला कळवलं. तुला जर का कळवलं नसतं तर खूप गडबड झाली असती. यावर तो म्हणतो, हो तुम्ही वेळेतच कळवल्यामुळे या गोष्टी क्लिअर झाल्या होत्या आणि या सगळ्यामध्ये म्हणूनच मला कळलं. मग मी त्या बाईला हे केलं, त्या बाईच्या समोर नाटक केलं आणि बाईच्या समोर नाटक करून मी त्या मिहीरच्या समोर असं काही हे सगळं आणलं ना, चित्र उभं केलं की मी खूप चांगलं आहे. परत तिकडे नारळ पाणीवाल्याला नारळ पाणी दिलं, अशा अनेक गोष्टी मी मिहीरच्या समोर केल्या. मला माहिती होतं की हा बघतोय. यावर ते इकडे आता सावनी सांगायला लागते, तेच सांगते मी तुला, मी वेळेमध्ये हे ऐकलं होतं म्हणून नशीब, म्हणून मी तुला सांगू शकले, नाहीतर त्यांनी तुझा पाठलाग करून तुझ्याबद्दलची खरी माहिती जर का काढली असती तर मात्र माझं काही खरं नव्हतं. पण तरीसुद्धा मिहीरने जरी पॉझिटिव्ह माहिती दिली असली तरी ती मुक्ता गप्प बसेल असं मला वाटत नाहीये. मुक्ता कधीही गप्प बसणार नाही, तिच्या डोक्यामध्ये 100 विचार चालू असतात, अजूनही तुझी चौकशी करण्यासाठी ती काही करू शकते. त्यामुळे तू आता कोणतीही तुझी भांडी फुटणार नाहीत याची काळजी घे आणि या सगळ्यामध्ये त्या मुक्तापासून मात्र अलर्ट राहा, असं म्हणत सावनी त्याला इशारा देत असते. तो म्हणतो, काळजी करू नका, मी सगळ्यामध्ये सगळ्यांपासून अलर्ट राहील, तुम्ही फक्त मला माहिती देत जा वेळोवेळी. असं म्हणत असतानाच इकडे फायनली मुक्ताला त्याच्याबद्दल समजतं.
काहीतरी अशी माहिती कळते की हे लग्न नाही करायला पाहिजे हे तिला समजतं. त्याचपर्यंत ती सागरला म्हणते, सागर खरं तर या सगळ्यामध्ये आपण, सागर म्हणतो हो हो तुम्ही माझ्या मनातलीच गोष्ट बोलताय, आता आपण अजिबात थांबण्याची गरज नाहीये, हे लग्न धूमधडाक्यात लावून द्यायचं आहे. अभिषेक सारखा चांगला मुलगा आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय ना धूमधडाक्यात लग्न झालंच पाहिजे. मुक्ता सागरला सांगण्याचा प्रयत्न करते की नाही, अभिषेक योग्य मुलगा नाहीये, तिला काहीतरी लग्नाचं म्हणा किंवा अजून काही म्हणा काहीतरी गोष्टी समजलेल्या असतात आणि त्यामुळे हे लग्न थांबवण्याचा ती प्रयत्न करत असते. पण कोळी कुटुंब तिचं काही ऐकत नसतं. प्रत्येक जण घरातला हे लग्न जोडण्यासाठी, हे लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यावरती मुक्ता सांगत असते, ऐका ना सागर, खरंच हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाहीये. फायनली मुक्ता बोलते. मुक्ताचं बोलणं सागर ऐकतो, त्याला धक्काच बसतो. आता मुक्ताने तर आपलं म्हणणं सांगितलेलं आहे की तो मुलगा योग्य नाहीये, पण यावरती विश्वास ठेवायचा का किंवा या सगळ्याला कसं एक्सेप्ट करायचं हे कोळी परिवाराच्या हातात असतं. कोळी परिवार काय करणार, स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.